कोलकाता येथील घटनेच्या निषेधार्थ अंबेजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालयातील निवासी डॉक्टरांचा आंदोलनाचा आज चौथा दिवस असून बंगालमधील मुख्य आरोपींना वाचवण्यासाठी तेथील ममता सरकार सतत चालढकल करत असल्याचाही आरोप निवासी डॉक्टरांचा आहे. या आंदोलनाचे नेतृत्व doctor Rahul Munde, doctor Gaurav Sisode, doctor Shivani, doctor तेजससह अनेक डॉक्टर करत असून हे आंदोलन आता भविष्यामध्ये तीव्र आंदोलनात रूपांतर होण्याची शक्यता दिसत आहे. मार्ड संघटनेने गेली 4 दिवसापासून चालवलेले हे आंदोलन योग्य असल्याचा अंबेजोगाई शहरातील खाजगी डॉक्टरांनी या आंदोलनाला पाठिंबा देत आपली प्रतिक्रिया प्रत्यक्षात येऊन नोंदवली आहे. एवढेच नाही तर या आंदोलनाला पाठिंबा देत अंबेजोगाई शहरातील सर्व खाजगी डॉक्टरांनी, त्यातमध्ये doctor Navnath Ghuge, doctor Rajesh Ingole, doctor Rahul Dhakade यांनी प्रत्यक्षात या डॉक्टरांना भेटून सांगितले. आज अंबेजोगाईच्या निवासी डॉक्टरांनी भव्य अशी मेडिकल परिसरात रॅली काढली होती. रॅलीत फांसी दो फांसी दो, हत्यारों को फांसी दो, we want justice, सुरक्षा हमारा अधिकार है अशा घोषणांनी मेडिकल परिसर दणाणून सोडला होता. उद्या मात्र या आंदोलनाला आणखीन तीव्र धार मिळत असल्याचे दिसत आहे. शहरातील सर्व खाजगी रुग्णालयांनी 24 तास या घटनेच्या निषेधार्थ आपली OPD बंद ठेवून निवासी डॉक्टरांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती डॉक्टर नवनाथ घुगे यांनी पत्रकाराशी बोलताना दिली आहे. दुसरे विशेष म्हणजे या आंदोलनाची शहरामध्ये जनजागृती व्हावी यासाठी निवासी डॉक्टर व अंबेजोगाई शहरातील खाजगी डॉक्टर शहरात मोटरसायकल रॅली काढून उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देणार असल्याची समजते. आता या आंदोलनाने अधिक व्यापक स्वरूप प्राप्त केल्याचेही या एकूण घटनेवरून दिसत आहे.
We want justice! We want justice! We want justice!
एक, दो, तीन, चार.
बंद करो ये अत्याचार! बंद करो ये अत्याचार!
We want We want फांसी दो, फांसी दो!
justice! justice! हत्यारों को फांसी दो!
फांसी दो, फांसी दो!
हत्यारों को फांसी दो!
We want justice! We want
justice!
We want justice! We want justice! हत्यारों को फांसी दो! बंद करो ये अत्याचार! बंद करो ये अत्याचार! Justice! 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 बंद करो ये अत्याचार! बंद करो ये अत्याचार! We want!
We want justice!
We want We want
justice! justice! बंद करो ये अत्याचार! बंद करो ये अत्याचार!
We want We want फांसी दो, फांसी दो!
justice! justice!
हत्यारों को फांसी दो!
फांसी दो, फांसी दो!
हत्यारों को फांसी दो!
We want! We want!
We want justice! We want justice! हत्यारों को फांसी दो! बंद करो ये अत्याचार! बंद करो ये अत्याचार! Justice! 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 बंद करो ये अत्याचार! बंद करो ये अत्याचार!